नमस्कार, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीसचा आजचा कांदा बाजारभाव. आज या कांदा बाजारामध्ये भरपूर फेरबदल झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जी आवक आहे ती तीनशे साडेतीनशे पार जाण्याची शक्यता होती, परंतु काल पाऊस काही भागामध्ये झाल्याने जी आवक आहे ती पूर्णपणे घटलेली आहे. फक्त दोनशे पंच्याहत्तर कांद्याची आवक झालेली आहे. यामुळे आपल्या कांदा बाजारावर भरपूर परिणाम झालेला आहे. म्हणजे आज बाजारभावामध्ये चांगली तेजी पाहायला भेटलेली आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव आहे ते जाणून घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे दहा तारीख नंतर बाजारभाव पुन्हा एकदा तेजी राहणार अशी शक्यता मी सांगितलं होतो, परंतु आजपासूनच बाजारभावामध्ये तेजी सुरुवात झालेली आहे. आज नऊ तारीख पासून बाजारभावामध्ये चांगली तेजी पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याचा बाजारभाव एक दोन वक्कल जो आहे सात हजार आठशे ते आठ हजार रुपयापर्यंत एक दोन वक्कल गेलेला आहे. सरासरी एक नंबर जो कांदा आहे जुना कांदा तो सात हजार पर्यंत गेलेला आहे आणि दोन नंबर जो कांदा आहे सहा हजार पर्यंत गेलेला आहे आणि तीन नंबर जो कांदा आहे चार ते पाच हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. आज नवीन कांदा बाजारामध्ये चांगली तेजी पाहायला भेटलेली आहे. तर काही भागामध्ये जो कांदा आहे तो कच्चा आहे, परंतु जो सरासरी बाजारभाव आहे आज सोलापूर मार्केटमध्ये चांगलाच नवीन कांद्याला भेटलेला आहे. एक दोन जो वक्कल आहे सहा हजार आठशे रुपयापर्यंत काही वक्कल गेलेला आहे आणि सरासरी एक नंबर जो कांदा आहे सहा हजार ते सहा हजार दोनशे रुपयापर्यंत आज या एक नंबर कांद्याला आज सोलापूर मार्केटमध्ये भेटलेला आहे. आणि जो दोन नंबर कांदा आहे तो पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपयापर्यंत आहे आणि तीन नंबर कांद्याला चार हजार चारशे ते पाच हजार रुपयापर्यंत आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे आज तीन साडेतीन हजार रुपयापासून सुरुवात आहे. आज परवापेक्षा म्हणजे शनिवारपेक्षा जवळजवळ पाचशे रुपयाने आज बाजारभाव वाढलेला आहे. चांगलाच बाजारभाव आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याला भेटलेला आहे. गरव्या कांद्याला आज म्हणजे लाल कांदा गरव्या कांद्याला आजचा बाजारभाव मध्ये क्रॉस केलेला आहे. गरव्या कांद्याचा बाजारभाव काही वक्कल पाच सहा हजार पाचशे रुपये पण गेलेला आहे आणि एक नंबर जो कांदा आहे सहा हजार रुपये पण गेलेला आहे आणि दोन नंबर जो कांदा आहे पाच हजार पाचशे ते सहा हजार रुपये पण गेलेला आहे. तर पांढऱ्या कांद्याचा जो बाजारभाव आहे आज फक्त दोन गाड्याची आवक झालेली आहे आणि बाजारभाव आहे एक दोन जो वक्कल आहे चार हजार चारशे ते पाच हजार रुपये पण गेलेला आहे आणि जो एक नंबर जो कांदा आहे चार हजार रुपयापर्यंत गेलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदा अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.